पिलू इकडे. नमस्कार. कृष्ण रामकृष्ण हरी ताई. रामकृष्ण हरी कृष्ण दादा. झालं का जेवण वगैरे? तुला नको आहे? घाल. असं कसं पिल्लू घालते का कपडे? जय श्रीराम ताई. जय श्रीराम. म्हणून परत पाठवलं. चुकलं म्हणून आहे की नाही? पिल्लूला कपडे घालते ना, त्यामुळे कमेंट चुकली वाचताना. अहो झालं तू हो झालं. तुमचं झालं चहा नाश्ता चालू आहे का? नाही नाही, पिलू बिस्किट खात होती. पिल्लूचं काय दिवसभर चालू असते, कपडे चेंज करा, हे करा, ते करा, त्रास दिवसभर चालू. ताई तुम्ही चहा पिला का? नाही ना, आत्ताच संभवला, शाळेतून घेऊन आले आत्ताच. शनिवार होतो, सकाळची शाळा होती त्याची. सकाळची शाळा होती ना. तुमची झालं का? तुमचं झालं का? अनिकेत जाधव हाय ताई. हाय अनिकेत दादा. झालं का चहा वगैरे तुमचं? बाळ जरा दाखवा की. पिल्लूचं बिस्किट खाताय का? पिल्लू नाही दिलं, पिल्लूला संपना म्हणून दिला मला मम्माला. थांब थांब.
जा जा खेळा खेळा. हम्म खेळ ना. बरं बरं. तुमचं सगळ्यांचं झालं का चहा वगैरे? हो आता ना, आता संपलं पाणी. ताई लाईक केलं आहे, धन्यवाद दादा, धन्यवाद, thank you so much. दर्जा ठेव समोर. काय होतं तुमचं चाललंय? सारखं बाळाला दाखवा, बाळाला दाखवा. सांगितलं किती वेळा तरी, म्हणजे मी काय मेहनत घेतली वाया घालवू का सांगा तुम्ही? दररोज दररोज बाळाला दाखवून मला काय माझ्या आधीच कॉपीराईट आला, अजून को आणायचं आहे का? सांगते किती वेळा तरी बाळा मुलांसाठी लाईव्ह नाहीये म्हणून, तरी तुम्ही कोण ऐकत नाही आहात. पाऊस आहे का? हो पाऊस आहे ना कृष्ण आता पाऊस चालूच आहे. पिलो इकडे ये. हाय नमस्कार निलेश दादा, नमस्कार. नमस्कार. नको पुसू, तिकडे पुस जा, तिकडे ठेव जा, खिडकीवर ठेवून दे. हाय नमस्कार. आणि व्यवस्थित कमेंट करा. असू द्या, ठेवा. मग नका दाखवू बाळाला, उगीच चॅनलला प्रॉब्लेम. हा ना, मग तेच ना. जरा समजा करो दिलभर तुम्हें है मेरी कसम. खूप छान रील्स आहे. हो का आकाश दादा, धन्यवाद. रत्नागिरीला पाऊस आहे का? हो पाऊस आहे. कशी आहेस ताई? मस्त आहे संतोष दादा, तुम्ही कसे आहात? झालं का सगळ्यांचं चहा वगैरे? मी आत्ताच आले बघा संभावला शाळेतून घेऊन. काय रे, हे झाले नरम पडलेत ते. आत्ताच आले संभवला शाळेतून घेऊन. ठेव तिथं. खाऊ तिला दे एक. मी पण मस्त आहे ताई. हो का? इंग्लिश मीडियम की मराठी? सेमीला आहे, सेमीला, सेमी इंग्लिश. नमस्कार संतोष दादा, काय विचारताय रे तुम्ही?
पुणे पोलीस हो का? नमस्कार, राम राम ताई, राम राम. पुणे पोलीस कुठून आहे तुम्ही? पुणे पोलीस कुठल्या एरियामधून आहे सांगा. अमोल दादा हाय, नमस्कार. माझ्यासाठी पहा मुलगी. ओ मला संतोष दादा, माझी दोन मुलं मला झेपना, तर मुलगी बघाय कुठं जाऊ मी सांगा. मुलीच्या बारा भानगड्या. मला वाटलंच होतं सेमीला असणार म्हणून विचारलं नाही. हो काय? हॅलो नमस्कार. पुणे पोलीस बोला, कुठून आहे तुम्ही? हडपसर, ओके. तर बघूया तुम्ही कुठून आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला जाऊन व्हिडिओला लाईक करा आणि सब करा. मुल पोलीस आहात ना तुम्ही, तर सब करा की चॅनलला माझ्या, बरं का. हॅलो, मी कोकणी. हो का, बरं. हॅलो नमस्कार. ठीक आहे ताई, माफी मागतो. तुम्ही बोलावं नाही चाय प्याला, चहा पाणी झाले का ताई? नाही ना आकाश दादा, आत्ता झाले संभवला मोठ्या मुलाला शाळेतून घेऊन. आज शनिवार ना, बारा ते अडीच पावणे तीनची शाळा होती. पन्नास तीन प दोन पन्नासची शाळा होती, आत्ता सुटली. नमस्कार डी ए दादा, नमस्कार. जय राणे हाय, नमस्कार नमस्कार. मला वाटलं तुम्ही मत कराय मदत कराल. दादा कसली मदत? असली मदत असते का की आणि हां. अरे हाय पलक ताई, आलात का? कशा आहेत? महाराष्ट्र में आप कहाँ से है? रत्नागिरी. पुणे पोलीस हडपसर. हो का पिलो? म्हणूनच दादा म्हटलं तुम्हाला माझ्या चॅनलला जाऊन व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा माझ्या. पुण्यावरून पोलीस आहे तुम्ही, हडपसरवरून, बरं का. तर एवढी तर हा ला चॅनलला लाईक तर करू शकता ना, नाही सब तर करू शकता ना, व्हिडिओच्या खाली कमेंट तर टाकू शकता ना. हाय नमस्कार. मुलगी पाहायची मदत यात आया तुम्ही वाईट बोललो नाही तुम्ही का? यात काय वा तुम्हाला वाईट बोलू नाही. हो संतोष दादा, वाईट काय बोलला नाहीत, पण आपण इथं पोली पोली मुली बघायची कामं करतो का? नाही ना, ही लाईव्ह आहे आपली, सोशल मीडिया आहे दादा, बरं का. मुली बघायचे काम करतो का आपण इथं? इथं मुली स्वर्गती जमवतं का? नाही ना. मी तर तुम्हाला काय वाईट बोलले का? मी म्हटलं माझी दोन मुलं आहेत, तर कुठं जाऊ मुलगी बघायला? आणि तुमची आणि माझी ओळख आता झाली. सोशल मीडियावर कोण देतं का कुणाला मुलगी? सांगा बरं, देईल का? मला माहीत नाही तुम्ही कशा आहात, तुम्हाला माहीत नाही मी कशी आहे, कसं देईल कोण सांगा? मला पण चपलीने मारतील की तिथं.
हाय, नमस्कार दादा. हाय ताई, हाय. आमचा भाचा कोणत्या क्लासमध्ये आहे? तो आहे सेमी सेमी इंग्लिश. ताई, तुम्ही जेवण घेतले का? हो दादा, जेवण झालं. हाय, नमस्कार. हाय. ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ, ठेव तिथं. लाईव्ह लाईक करा सगळ्यांनी. चॅनल जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आल्या आवडल्यास लाईक शेअर करा. फलक. कशाला आणलेस पिल्लू ते कापड? हां, कशाला? पुसायला? फरशी पुसायला? होय. हां. ओ होय.